नमस्कार. सकाळ सकाळ देविका पार्लरमध्ये जाण्यासाठी घाई करत असते. त्याच वेळेला मीरा म्हणत असते, देविका तुला जर घाई होत असेल तर जरा लवकर उठायचं ना. त्यावर देविका म्हणत असते, मीरा आता तू शिकवू नको मला मी किती वाजता उठलं पाहिजे म्हणून. त्यावर आता मीरा म्हणत असते, अय उलट बोलू नको, आधीच सांगते तुला. त्यावर देविका म्हणत असते, अच्छा एकच गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर गरमागरम चहा तयार कर आणि माझ्या टेबलावर नेऊन ठेव. त्यावर मीरा म्हणत असते, तुझा तू करून घे, नोकर नाही आहे मी तुझी. आणि अशातच आता मीराने देविकाला जणू फाट्यावरच मारलेलं असतं. अशातच आता उशीर होत असल्यामुळे देविका मीराला काही न बोलता न चहा पिताच थेट पार्लरमध्ये निघून जाते. आणि आजचा तिचा पार्लरमधचा अनुभव खूपच खराब असतो, कारण पार्लरमध्ये गेल्यावर तिथे बँकेच्या अधिकाऱ्यांनी थेट पार्लरला सील मारलेलं असतं आणि ते सील मारलेल्या अवस्थेत जर पार्लर उघडलं तर आपल्यावर कायदेशीर कारवाई होईल हे आता देविकाला कळालेलं असतं. त्यामुळे देविका लगेचच पुढच्या अर्ध्या तासात घरी धावत येते आणि एकच हंबरडा फोडते. आता अचानकपणे पार्लरमध्ये गेलेल्या देविकाला अर्ध्या तासात परत यावं लागतं आणि हंबरडा फोडावं लागतं. हे पाहून निरूपा म्हणत असते, काय गं ए देविका, काय झालंय का, अशी का भोकाडपासून रडतेस तू? त्यावर आता निरूपाला थेट देविका म्हणत असते, अहो आई, आई काय सांगू तुम्हाला, आपल्या पार्लरला. त्यावर देविकाला निरूपा म्हणत असते, अगं पुढचा बोल ना. त्यावर निरूपाला देविका म्हणत असते, आपल्या पार्लरला आपल्या पार्लरला आई सील ठोकलंय. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, सील कसला सील? त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई असं काय करताय, अहो सील बँकेच्या कर्मचाऱ्यांनी सील ठोकलंय. त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, ए देविका काय डोक्यावर पडलीस का तू? सील ठोकलंय, कसं काय सील ठोकतील, काय संबंध त्यांचा? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, पंकज त्या बँकेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलं, जोपर्यंत कर्ज किंवा कर्जाचे हप्ते फेडत नाही तोपर्यंत त्या सीलला हात लावायचा नाही.
जोपर्यंत
त्यावर आता निरूपा लगेचच बोलू लागते, अगं कसलं कर्ज? त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई असं काय करताय, मी त्या पार्लरवर कर्ज काढलंय. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, अगं पण कशासाठी? त्यावर मात्र आता देविका एकदम गप्प असते. तिला नेमकं निरूपाला काय उत्तर द्यावं हे सुचत नसतं. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, अगं थोबाड काय बंद ठेवलंयस, काय विचारलंय तुला मी, उत्तर दे त्याचं. त्यावर मात्र आता थेट निरूपा देविकाच्या जवळ जाते आणि म्हणत असते, बोल ग बाई बोल, का का कर्ज काढलंस तू आणि कशासाठी?
त्यावर आता देविका म्हणत असते, अहो असं काय करताय, अहो पार्लरमधल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या विकत घ्याव्या लागतील आणि त्यानंतर पार्लर खूप हायफायमध्ये चालेल, त्यासाठी पैसा लागणारच होता ना, त्यासाठीच मी कर्ज काढलं होतं. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ठीक आहे, मग कुठे आहेत ते पैसे, सामान घेतलंस का तू? त्यावर आता देविकाकडे याचं उत्तर नसतं. त्यावर आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब एक सांगू का तुम्हाला, ही देविका दिसते तशी नाही आहे, तुम्हाला ती सपशेल उल्लू बनवते आणि म्हणावं तसं तुम्ही उल्लू बनता देखील. त्यावर लगेचच आता देविका निरूपाला म्हणत असते, अहो आई हिला सांगा ना मध्ये बोलू नको. त्यावर देविकाला निरूपा म्हणत असते, गप्प बस, तोंड फाडे, काय केलंस तू हे, स्वतःच्या बाबतीतलं खरं करून दाखवलंस. पार्लर गहाण ठेवून तू माझी लाज काढलीस. त्या पार्लरला मीच पैसे दिले होते ना घर गहाण ठेवून, आणि तू पार्लर गहाण ठेवतेस. त्यावर लगेचच आता निरूपा रडत बसते. तेवढ्यात सुधाकर येतात, ते म्हणत असतात, काय गे निरूपा तुला काय झालं रडायला? त्यावर सुधाकरांना सगळं काही मीराने सांगितल्यावर सुधाकर म्हणत असतात, घे ही सगळी तुझीच कर्माची फळं आहेत, तू त्या मीराला पार्लर काढून दिलं नसतंस तर तिने असं केलं नसतं, आणि जर केलं तर हरकत नाही, चल तिला काहीतरी पैशाची गरज असेल, पण ज्या वेळेला तू या घरावर कर्ज काढलंस तेव्हा आम्हाला कोणाला विचारलंस का? नाही ना? मग अगदीच तसं तुझ्या पावलावर पाऊल ठेवत या देविकाने तसं केलंय, त्यामुळे तू तिला काही बोलू नकोस. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, काय बोलून फायदा नाहीये तिला. आणि अशातच आता थेट निरूपाला देविका म्हणत असते, अहो आई नका ना काळजी करू, आपण एक काम करूया, आपण सर्वात आधी पार्लर त्या सीलपासून मुक्त करूया. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं इतकं सोपं आहे का ते, मग तू करायचं ना. त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई त्यासाठी मला तुमची मदत लागणार आहे. त्यावर आता देविकाला निरूपा म्हणत असते, कसली मदत? त्यावर आता देविका म्हणत असते, अहो असं काय करताय, साधारण पाच ते सहा लाख रुपये तुम्ही मला द्या, मी ते बँकेत भरते आणि मग ते सील काढतील. हा, हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, अगं काय माझ्याकडे पैशाची खाण आहे का? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अहो आई कुठूनही करा, आपल्याला यावेळी पार्लर सोडवणं महत्त्वाचं आहे, कारण तिथनं आपल्याला रोजचे कमीत कमी दोन हजार रुपये मिळतात. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, काय रोजचे दोन हजार रुपये? त्यावर आता देविका म्हणत असते, हो आई दोन हजार रुपये. त्यावर आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब दोन हजार दिवसाला म्हणजे महिन्याला साठ हजार. आज जवळजवळ दोन वर्ष ती पार्लर चालवते. येत आहे का लक्षात तुमच्या? म्हणजे हिच्याकडे किती पैसा व्हायला पाहिजे होता. त्यावर लगेचच आता निरूपा हिशोब करत असते, पण निरूपाला हिशोबच जमत नसतो. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब मी सांगते तुम्हाला, साठ हजार प्रमाणे जवळजवळ सात लाख वीस हजार रुपये वर्षाला, म्हणजे चौदा लाख चाळीस हजार रुपये दोन वर्षात.
चला वरचे चार लाख रुपये सोडून द्या, साडेचार लाख, मग दहा लाख रुपये कुठं आहेत? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अगं पण वरचे चार लाख चाळीस हजार का सोडायचे? ए ए देविका, चौदा लाख चाळीस हजार कुठे आहेत सांग लवकर. त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, अहो आई कसला हिशोब मारताय तुम्ही? त्यावर लगेचच आता थेट पंकज पुढे येतो आणि म्हणत असतो, बेबी दोन हजार पर डे, महिना साठ हजार, वर्षाला सात लाख वीस हजार, दोन वर्षाला चौदा लाख चाळीस हजार. कुठे आहेत चौदा लाख चाळीस हजार सांग लवकर. त्यातले थोडेफार तरी मला दे, मी सुरू करतो बिझनेस, त्यातनं पर डे दिवसाला दोन तीन हजार रुपये येतील. त्यावर मात्र आता देविका मनातल्या मनात बोलत असते, झक मारलं आणि काय ते बोलून गेली. आणि अशातच आता थेट निरूपा या देविकाला म्हणत असते, अगं बोल ना म्हशे, कुठे आहेत सगळे पैसे? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अहो आई असं काय करताय, पार्लर काय रोज चालू असतं का? रोजच्या रोज कस्टमर असतात का? मी असं बोलून गेले. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, देविका तुला मी चांगलं ओळखते, काय करतेस तू पैशाचं, कोणाला देतेस, कोणावर उधळतेस? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट देविका म्हणत असते, अगं विष पेलवू नकोस ग. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, तिने विष पेलवलं तर काय सत्य लपून राहणार आहे का? मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, या देविकाला निरूपाने चांगलं खडसावून आणि थेट फडफडत मारलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.